Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. अकोला ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी कालपासून जिल्ह्यातील शेतकरी संघर्ष पदयात्रा सुरू केली आहे. सतरा दिवसात ही पदयात्रा जिल्ह्यातील सातही तालुक्यात जाणार आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील गाडगे बाबांची कर्मभूमी असलेल्या दापुरा गावातून तापल्या उन्हात आज पदयात्रेला सुरुवात झाली आहे. शेतकरी, कार्यकर्ते, नागरिक आणि महिला यांच्यासोबत भजनी मंडळाचा भगव्या पताकासह या यात्रेत सहभाग आहे. आमदार देशमुखांनी टाळ वाजवत यात्रेच्या सुरुवातीलाच उपस्थितांचा उत्साह वाढविला आहे. तीनशे गावातून जवळपास चारशे किलोमीटर अंतर ही पदयात्रा करणार आहेत. कापसाला प्रति क्विंटल पंधरा हजार तर सोयाबीनला दहा हजार भाव देण्याची मागणी आमदार नितीन देशमुखांनी या यात्रेच्या माध्यमातून केली. या यात्रेचा गावातच शेतकऱ्यांच्या बांधावर मुक्काम असणारे. दरम्यान एकवीस फेब्रुवारीला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या पदयात्रेत सहभागी होण्याची शक्यता आहे.
शेतकऱ्याच्या सोयाबीनला दहा हजार रुपये भाव मिळावा, कापसाला पंधरा हजार रुपये भाव मिळावा, ह्या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं शेतकरी पदयात्रा पाचशे किलोमीटरची पदयात्रा ह्या जिल्ह्यातून आमचे जिल्हाप्रमुख गोपालभाऊ दातकर, संजीवभाऊ गावंडे, दाळू गुरुजी, आदरणीय भदेसाहेब आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वात ही पदयात्रा पाचशे किलोमीटर पदयात्रा आज रोजी या पदयात्रेला आरंभ होत आहे. देवेंद्र फडणवीसनी दोन हजार चौदाला पदयात्रा काढली होती की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्या, कापसाला दहा हजार द्या. किती काढली होती दोन हजार चौदाला. आज दहा वर्षे झाले, यायचं सरकार महाराष्ट्रात आहे, देशात यायचं सरकार आहे. सोयाबीन यांनी आयात केलं, त्याच्यामुळे शेतकऱ्याचे भाव पडले आणि शेतकऱ्याला चार हजार रुपयाने सोयाबीन कोणी घ्यायला तयार नाही. अरे तुम्ही आम्हाला काय भिकाऱ्यासारखे शेतकऱ्याच्या खात्यात दोन लाख रु-, दोन हजार रुपये टाकता का? आम्हाला दोन हजाराची आवश्यकता नाही. आमच्या का आमच्या हक्काच्या मालाला, कापसाला, आमच्या सोयाबीनला, आमच्या पिकाला भाव द्या. आम्हाला तुमचे हलकटसारखे दोन हजार रुपये टाकत नाही, ते बी टाकतात, कोणाला टाकतात कोणाला टाकत नाही. म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि शिवसेनेचं ध्येय धोरण असं आहे ऐंशी टक्के समाजकारण. ह्या समाजकारणाच्या दृष्टिकोनातून ह्या समाजातल्या प्रत्येक घटकावर जेव्हा अन्याय होते त्यावेळेस शिवसेना रस्त्यावर उतरते. हे आमचं समाजकारण आणि राजकारण आहे.
अल्पवयीन मुलांच्या मदतीने महागड्या गाड्या चोरणाऱ्या सराई चोरट्याला कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. वाढत्या वाहन चोरीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व परिसरात कोळशेवाडी पोलिसांच्या पथकाने सापळा रचला होता. हा सापळा दरम्यान पोलिसांनी एका गाडीला चावी लावून ती गाडी उभी केली होती. ही संशयित चोरटे ती गाडी चालू करण्यासाठी गेले असता पोलिसांच्या पथकाने झडप घालत त्यांना अटक केली आहे. चिन्मय तलावडे असे या चोरट्यांचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून चार दुचाकी, एक होंडा सिटी कार अशी जप्त केली आहे.
कल्याण पूर्वमध्ये गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचे प्रकार वाढले होते. त्या अनुषंगाने आम्ही एक प्लॅन तयार केला.
की गर्दीच्या ठिकाणी ट्रॅप लावायचा, एक गाडी उभी ठेवायची, त्याला चाबी पण असू द्यायची आणि ट्रॅप लावून लपून बसायचं आणि मग कोण व्यक्ती येतं ते गाडी कोण घेऊन जातं, अशा प्रकारे ट्रॅप लावल्यावर एक व्यक्ती आला आणि त्याने ती गाडी पाहिली की याला चाबी देखील लावलेली आहे आणि तो ती गाडी तिच्यावर बसून पळायचा प्रयत्न करत असताना आम्ही ट्रॅप लावून त्याला पकडलेला आहे. त्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याच्याकडून बरेच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तसेच एक तवेरा गाडी गेली होती चोरीला, त्या संदर्भात देखील पाठलाग करून त्यांना आरोपींना पकडलं होतं. त्याच्यात देखील एक जी गाडी वापरली त्यांनी तवेरा गाडी चोरण्यासाठी होंडा सिटी कार, ती पण जप्त करण्यात आलेली आहे. तसेच एक बुलेट मोटरसायकल चोरीला गेली होती, ती देखील आम्ही सी सी टी व्हीच्या आधारावर माहिती घेऊन आरोपीला अटक केलेली आहे. अशा प्रकारे दोन डिओ गाड्या देखील जप्त करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे दोन डिओ गाडी, एक बुलेट आणि एक होंडा सिटी कार, अशा प्रकारे चार वाहनं आरोपींकडनं जप्त करण्यात आलेले आहेत.
वाशिमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भारतीय युवा मोर्चा संघटनेकडून ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली असून वाशिम शहरातील अनेकांनी या मोहिमेत सहभाग घेतला. प्रगतशील राष्ट्रामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर बंदी घालण्यात आली तर धर्तीवर भारतही ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात अशी मागणी संघटनेकडून करण्यात आली आहे. विदर्भाची आध्यात्मिक काशी म्हणून ओळख असलेल्या वाशिम जिल्ह्यातील ढवा येथील नाथनंगे महाराजांची यात्रेला सुरुवात झाली असून ही तीन दिवस चालणाऱ्या यात्रेचे विदर्भासह पंचक्रोशातील लाखो भक्त दर्शनासाठी येत असून दुपारच्या दरम्यान पालखीची प्रभात फेरी काढत महापंगतीत दाखल होत असे. यावेळी महाप्रसादाच्या वेळी विशेष म्हणजे एकाच वेळी लाखो भाविकांना दोनशे क्विंटल महाप्रसादाचे वितरण झालं असून तेही शिस्तबद्ध पद्धतीने भाविक प्रसादाचा लाभ घेतात. मालेगाव तालुक्यातील ढवा येथील श्री नाथनंगे महाराज संस्थान येथील भव्य यात्रा महोत्सवाची सांगता महाप्रसाद वितरणाने झाली. पन्नास ट्रॅक्टरद्वारे दोनशे क्विंटल महाप्रसादाचे वितरण भाविकांना करण्यात आले. यामध्ये पंच्याहत्तर क्विंटल पुरी, पंधरा क्विंटलची बुंदी, पन्नास क्विंटलची भाजी असा महाप्रसाद जवळपास लाखो भाविकांना ट्रॅक्टरच्या सहाय्याने वितरित करण्यात आला असून यावेळी चार हजार स्वयंसेवकांनी सेवा दिली आहे. गोंदिया जिल्ह्यातील नामदार धन्य नेता स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त नुकत्याच गोंदिया येथील डीबी विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात स्वर्गीय मनोहरभाई पटेल स्मृती सुवर्ण पदक वितरण समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम गुणवंत विद्यार्थी यांच्यासह अन्य क्षेत्रात उत्कृष्ट काम करण्याची दखल घेत दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भारताचे माननीय उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट काम केल्याबद्दल भंडारा जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सचिव तथा साप्ताहिक वैनगंगा पत्र वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक मिलिंद हळवे यांना सुवर्ण पदक तसेच स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमाला उपराष्ट्रपती जगदीप धनखड व त्यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश धनखड, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम, खासदार प्रफुल्ल पटेल, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार डॉक्टर सी एम रमेश, खासदार राहुल कृष्णा, खासदार सुनील मेंढे तसेच स्वर्गीय मनोहरभाई पटेल अकॅडमीचे अध्यक्ष सौ वर्षाताई पटेल यांच्यासह भंडारा गोंदिया जिल्ह्यातील मान्यवर उपस्थित होते.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अल्पवयीन मुलीला डांबून ठेवून तिच्यावर अत्याचार केल्याप्रकार ताजे असतानाच पुण्यातून पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुण्याच्या जंगली महाराज रोडवर राहणाऱ्या महिलेवर बलात्कार केल्याची घटना घडली. Deccan P M T bus spot समोर गुरुवारी रात्री दोनच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली आहे आणि आरोपीवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. मात्र घडलेल्या या प्रकारामुळे महिलेच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीवर आज मुंबई उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिला. यानंतर धनगर समाज बांधवांकडून राज्य सरकार विरोधात प्रचंड रोष व्यक्त झाला आहे. यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांनी अठरा तारखेपासून चौंडी येथे मुंबई धनगर दिंडी काढणार असल्याचं जाहीर केलं आहे. मुंबई धनगर आरक्षणाची अंमलबजावणी केली जावी या मागणीकरिता आझाद मैदानावर उपोषण देखील केलं जाणार आहे. तर येत्या वीस तारखेच्या अधिवेशनात मराठा समाज पाठोपाठ धनगर समाजाचा प्रश्न देखील घेतला जावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. वंदे मातरम संघ आयोजित गणेश माघी गणेशोत्सव हा जिल्ह्यातील सर्वात मोठा गणेशोत्सव असल्याचे कपिल पाटील यांनी म्हटलं आहे. तर कल्याण लोकसभा असो किंवा ठाणे लोकसभा असो, वरिष्ठ पातळीवर जो उमेदवार ठरेल त्या उमेदवाराच्या पाठी भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट खंबीरपणे उभे राहून मोदींचे हात बळकट करण्यासाठी त्याला निवडून देतील असे देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे. बनावट बँक तयार करून खातेदारांचे लाखो रुपये घेऊन फरार झालेल्या आरोपीला अखेर जेरबंद करण्यात सावनेर पोलिसांना यश आलं आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस ला दाखल झालेल्या तक्रारीनंतर फसवणूक करणाऱ्या व्यक्तीने पळ ठोकला होता. मात्र गेल्या अनेक वर्षातील पोलिसांनी गुंगारा देण्यात या आरोपीला यश आले होते. अखेर पोलिसांनी सहा ते संशयित आरोपीला अटक केली आहे. मेहर बाळकृष्ण परतेकी असे या बेचाळीस वर्षीय संशयिताचं नाव असून सावनेर येथे किल्लापुरा येथे ही रहिवासी आहे. पंजाबमधील शेतकऱ्यांनी मंगळवारी राजधानी दिल्लीकडे मोर्चा सुरू केला होता, परंतु कडक सुरक्षा व्यवस्थेमुळे या शेतकऱ्यांना शंभू आणि खनौरी सीमेवर थांबवण्यात आले. ज्यानंतर शेतकरी केंद्र सरकारकडे त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी तंबू ठोकून बसले आहेत. आंदोलक शेतकऱ्यांचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी हरियाणा पोलिसांकडून दिल्ली मार्चसाठी आलेल्या शेतकऱ्यांना सीमेवरच रोखले असून या ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. तर आंदोलक शेतकरी पोलिसांचा बंदोबस्त तोडण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असून त्यांच्यावर कडक कारवाई केली जात आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये ते थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.